दादांनी कौरव कोणाला म्हटलंय याच्यापेक्षा महायुतीच्या लोकांना कौरव म्हटलं नाही. ते शब्दशः प्रत्येकाला विरोधक जर असतील त्यांना मी म्हटलं, पण विरोधक तर ही शिंदे सेना नाहीच आहे.
मग विरोधात पण उद्धव ठाकरेंची शिवसेना आहे, मग त्या शिवसैनिकांना कौरव म्हटलं असं म्हणायचं का?
आता बघा, जो माणूस स्वतःकडे वळून घेत असेल, ज्यांना वाटत असेल शिवाजीराव पाटील विरोधात, ते त्यांना वाटेल, पण मला वाटत नाही का शिवसैनिकांना दादा कौरव म्हटलेत म्हणून. आणि एक शब्द एका शब्दाचं लावून धरतात, पण अनेक शब्द त्याच्या पाठीमागचं पहा, पुढचं पहा, ते त्यांनी वैयक्तिक कोणावर टीका केलीच नाही.
त्यांनी दुसरं एक उदाहरण दिलं की दादांच्या राजकारणामुळे लाखनगावच्या शिवसैनिकांवर गुन्हे दाखल झाले, ते शिवसैनिक कोर्टात फेऱ्या मारतात, मात्र दादा राष्ट्रवादीत गेले आणि त्यांचा कोणताच म्हणजे करत नाही, विचार करत नाही.
तुम्ही लाखनगावच्या शिवसैनिकाकडून तुम्ही सगळे चॅनलवाले जा आणि त्यांना विचारा, लाखनगावच्या शिवसैनिकांना तुम्हाला आज पण मदत कोण करते? दादांचा प्रतिनिधी म्हणून मी मदत करतो, अरुण भाऊ मदत करतात, आणि ज्या ज्यावेळी त्यांच्यावर प्रसंग आला त्यावेळी त्यांच्या पाठीमागे आजही दादाच उभे राहिले. त्याच्यामुळं लाखनगावच्या शिवसैनिकांच्या प्रत्येक सुखात दुःखात आम्हीच आणि दादाच आहेत, ते अजून पण दादांकडे येतात जातात. काय त्याचं म्हणजे
मग तो गुन्हा राजकीयच होता का दुसऱ्या कारणातून झाला?
नाही. आता बघा, राजकारणात ज्यावेळेस दादा शिवसेनेचं काम करायचं, आम्ही शिवसेनेचं काम करायचं, राष्ट्रवादी वेगळा पक्ष होता, त्यावेळेस हे चालूच राहतं. आता वरिष्ठ पातळीवर जरी पाहिलं तर बाळासाहेब ठाकरे त्यावेळेस म्हटले होते, भाषणामध्ये म्हणायचे की काँग्रेसबरोबर जाण्यापेक्षा मी शिवसेना ठेवणार नाही किंवा शिवसेनेचा हे होणार नाही, म्हणून आता उद्धव साहेब काँग्रेसबरोबर आहेत. राजकीय स्थित्यंतरही बदलत असतात, त्या पद्धतीने ते झालं. परंतु लाखनगावच्या शिवसैनिकांचा मुद्दा तुमचा काय, लाखनगावच्या शिवसैनिक त्यांच्याबरोबर आजही दादा आहेत, कालही होते आणि इथून पुढच्या काळामध्ये सुद्धा राहणार आहेत.
काल पण आता शिंदे गटांनी वेगळीच लढण्याची घोषणा केली. तुम्ही म्हणताय वरिष्ठ पातळीवर निर्णय त्याच्यावर ते अवलंबून राहील. आता वरिष्ठ पातळीवरून जर निर्णय आला तरी मग आता खाली युती होणार का?
होय, बघा, आमची 100% इच्छा आहे की युती व्हायला पाहिजे, कारण नुसत्या मोठ्या मोठ्या निवडणुका युतीत लढण्यात अर्थ नाही, तर खालच्या निवडणुका सुद्धा युतीत लढल्या पाहिजे, कार्यकर्ते सुद्धा एकत्र राहिले पाहिजे, ही आमची भूमिका आहे. आणि समजा वरिष्ठांनी काही निर्णय देतील त्या पद्धतीने करूच, पण आमची युतीची भूमिका आहे.
येथील नेत्यांची नाही भूमिका.
तुम्ही सांगा, शिवाजी आढळराव पाटलांना इथल्या नेत्याने आम्ही जायला सांगितलं का राष्ट्रवादीमध्ये, किंवा वळसे पाटलांना त्यांना आम्ही घ्यायला, जे वरिष्ठ लोक ठरवतात तोच निर्णय खाली अंमलात येतो, त्याच्या वरिष्ठ ठरवतील त्या पद्धतीने निर्णय हा घ्यायला लागतो राजकारणामध्ये. आणि आजही शिंदे साहेबांचं शिवाजीराव आढळराव पाटलांवर प्रचंड प्रेम आहे, नाही असं काही नाही. अजून पण दादा जातात, लोकांची कामं शिंदे साहेबांकडे जाऊन करतात. दादांबद्दल त्यांचं वाईट मत नाही, त्यांच्या दादांचं त्यांच्याबद्दल आणि त्यांचं त्यांच्याबद्दल वाईट मत नाही. शेवटी राजकारण करायचं कशासाठी? लोकांच्या हितासाठीच करायचं. मग ते हिताचं काम शिंदे साहेब पण करतात आणि दादा पण करतात, त्याच्यामुळे एकमेकाबद्दल त्यांचे चांगलेच संबंध आहेत.
दादा परत शिंदेच्या शिवसेनेत जातील का?
हे बघा, दादा शिंदेच्या आता दादा राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये आहेत आणि ते राष्ट्रवादी काँग्रेसमध्येच आहेत.
नाही, चांगले प्रेमाचे संबंध आहेत म्हटलं.
नाही बघा, राजकारणामध्ये प्रेमाचे संबंध का असावे नाही? आता तुम्हाला अजित चव्हाणांनी तुम्हाला उत्तरं दिली, दादांबद्दल बोलले, अजित चव्हाण माझा मित्र आहे. राजकारणात सुद्धा मैत्री असू शकते, असं काही नाही.